प्रणाम.
प्रणाम.
आशीर्वाद.
माझं नाव लव.
माझं नाव कुश.
वा.
आपण?
नाव माझं लक्ष्मण. हे रणकंदन सुरू झालं, तुम्ही आमच्या समोर उभे राहिलात, पण तुम्ही आमच्या समोर उभे राहतात, आमचं मन यांच्याकडे का जास्त ओढ घेऊ लागलं, आत्मीयता जास्त का वाटू लागली? पण यांच्या गुणाचं गुणगान गावं तेवढं थोडं आहे. आम्ही ऐकलं इथं घनघोर असा संघर्ष सुरू झाला, काही वीर या युद्धातून मागे गेले, ते आमचेच होते.
हा.
आणि ज्या युद्धातून मागे गेले आणि आमचं आगमन इथपर्यंत झालं. आम्ही ऐकलं ते काय की अश्व म्हणे तुम्ही बंधन केला आणि त्या अश्वमुक्ततेसाठी तुमच्यात आणि काही वीरात संघर्ष झाला आणि आमची जी पावलं वळली त्याला एकच कारण म्हणजे तो अश्व तुम्ही बंधन केला, त्या अश्वमुक्ततेसाठीच आमची जी पावलं.
काय? अश्व आम्ही आमच्या पराक्रमावर बंधन केलंय आणि अश्वाच्या मुक्ततेसाठी भरत आला होता, पराक्रम केले आणि भरत गेला परत आणि तुम्ही आला.
धन्यवाद. बरोबर. एक हे बालवीर हो, युद्ध म्हटल्यावर जय आणि अपयश हे पदरी प्रत्येकाच्या ठेवलंय.
हा.
यावेळी हा भरत परत गेला आणि म्हणून तुम्हालाही आनंद झाला, तुमच्या वयाप्रमाणे ते बरोबर आहे. पण हे बालवीर, एक ध्यानी ठेवा, जो अश्व तुम्ही बंधन केलात त्या अश्वाची गरज नितांत आहे, कारण तो याज्ञिक अश्व आहे आणि या अश्व मुक्ततेसाठी याच्या पूर्वी अनेक प्रमातही घडले गेले, पण अश्वाची मुक्तता झाली आहे.
आनंद काय विचार
अर्थात तुम्हाला मी धन्यवाद का दिला, तुमच्या या वयाप्रमाणे ते पराक्रम तुम्ही दाखविलात वाखाणण्याजोगे आहे. कारण गुणवंताचं गुणगान गाणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. या एवढ्या लहान वयात एवढी कर्तबगारी तुम्ही दाखवलात आणि अशी जर कर्तबगारी ठेविलात नक्की जगात तुम्ही कोणीतरी मोठेही होऊ शकतात. आणि हा आमचा आत्मविश्वास. यासाठी जो अश्व तुम्ही बंधन केलात, आम्ही ऐकलं की स्वतःचं मनोरंजन स्वतःच्या मनाचा खेळ करावा आणि म्हणून तो खेळण्याचा अश्व नव्हे, यासाठी त्या अश्वाची मुक्तता करावी.
नाही, क्षमा असावी.
काय ते? कशाला?
तो अश्व आम्हाला आवडलाय आणि त्या अश्वाबरोबरच आम्हाला खेळावं की नाही?
हे बालवीर,
त्याच अश्वाबरोबर खेळायचं आहे.
आम्हाला खेळायचं.
यावेळी तुमच्या वयाप्रमाणे बरोबर आहे, तुम्हाला तो आवडला आणि तुम्हाला त्याच्याशीच खेळायचं आहे. पण सांप्रत त्याची नितांत गरज केवळ विश्वासाठी आहे, त्याची नितांत गरज एका यज्ञासाठी आहे. याच्यापेक्षा तुम्हाला जे हवं असेल ते अयोध्येत मिळू शकतं. याला काय ते?
तुम्ही असं करा, दुसरा अश्व घ्या, पुन्हा तुमचं काय ते करा आणि सोडा, मग आम्ही पकडत नाही.
म्हणूनच म्हणालय ना, तुमच्या वयाप्रमाणे किंवा हे बाल वय अशा प्रमाणे त्याचं महत्व काय हे तुम्हालाही कळेल. पण त्याला अजून बरेच दिवस जायला हवे, ते नक्की तुम्हालाही ज्यावेळी कळेल त्यावेळी तुम्ही त्यावेळी नंतर म्हणाल की त्यावेळी हे आमचं बालवय होतं, आम्ही बालवयातून आता आलेलो आहोत. आणि म्हणूनच सांगतोय, या वयात कर्तबगारी महान आहे, पण या कर्तबगारीत कधी कधी जर जो याज्ञिक अश्व आहे त्या अश्वाच्या हट्टामुळं कुठेतरी जीविताचं बरवाईटही होऊ शकतंय.
ते होऊ द्या, काय पण होऊ द्या, त्याची फिकीर नाही.
त्याची आम्ही पर्वा करणार नाही. पण तो अश्व आमचा आमच्याकडे राहू दे.
अश्व मिळणार नाही, अश्व देणार नाही, हा आमचा हट्ट आहे.
अश्व तुम्ही देणार नाही, अश्व देणार नाही हा तुमचा हट्ट. पण हा जर तुमचा हट्ट असेल तर आमचा नाईलाज एकच, कारण तुम्हाला विनवणीच्या स्मरण सांगण्याचा प्रयत्न केला, पण स्वतःच्या हट्टाने जर तुम्ही हट्ट निग्रही बनला असाल तर ते तुमच्या पराक्रमानं रणकंदन तुम्ही गाजवला आहात, अनेक वीरांना तुम्ही मागे पाठवलात, पण सांप्रत आमच्या समोर जर तुम्ही उभे राहिला तर तुम्हाला पराभूत करून तो अश्व आम्हाला घेऊन जावा लागणार आहे.
म्हणजे काय करणार आहात? मग हा जर तुमचा शेवटचा निर्णय असेल ना तर ठीक आहे, आम्ही पण पराक्रमी आहोत, आमच्या आम्ही पण पराक्रमी आहोत.
दाखवायला हवे पराक्रम. घ्या की संग्राम.
दोन दिसाची सगळी नाती, दोन दिसाची सगळी नाती, कुणी न उरे सोबती, कुणी न उरे पैल तीराची हात ऐकता, पैल तीराची हात ऐकता, स्मरतो एक सहारा, खेळ तुझा प्रभुरे. आहा, तुझे सर्वरंगी रूप उदारा, तुझे सर्वरंगी रूप उदारा, कळले सांग कुणाला, खेळ तुझा न्यारा.
शाबास शाबास शाबास.
काय करतो?